महारुद्र तालीम संघ चिचोंडी बुद्रुक ग्रामस्थांनी हनुमान जन्मोत्सव साजरा केला. MaharashtraLokNews चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. येवला तालुका येथील श्री क्षेत्र चिचोंडी येथे महारुद्र तालीम संघाच्या वतीने हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महारुद्र तालीम संघाचे major Vivek Rajguru, Maharashtra police Ganesh Ghotekar, major Anil Ubale, major Chetan Madwai, major Vishal Madwai यांनी महारुद्र तालीम संघाची गावात सुरुवात करताना गावातील भरपूर मुलांना आर्मी, पोलीस भरतीचे मुलांचे शरीर सुदृढ असावेत या हेतूने चालू केलेल्या महारुद्र तालीम संघाला यशस्वीपणाने यशही मिळाले आणि बघता बघता चिचोंडी बुद्रुक येथील 15 मुलं देशसेवा करण्यासाठी इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहेत आणि 10 मुलं महाराष्ट्र पोलीस, दोघेजण नेव्हीत आणि एक CBI असे यश पण महारुद्र तालीम संघाला मिळालेले आहे. त्यांचे कार्य आणि सेवा बघून गावातील मुलांना 10वी 12वी नंतर पोलीस, आर्मी, नेव्ही या भरतीचे वेड लागून जाते व वरील सर्व भरती झालेले गावातील मुलांना मार्गदर्शन करतात. हनुमान जन्मोत्सव साजरा करताना ग्रामस्थ महारुद्र तालीम संघाने वक्रतुंड डीजे लावून गावातून डिलांश विवेक राजगुरू हनुमानाची वेशभूषा करून मिरवणूक काढली. मारुती हनुमान मंदिरात ग्रामस्थ सर्वजण एकत्र येऊन हनुमान आरती, महादेव शंकराची आरती, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती, गणपती मंदिरात गणपती आरती घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. नंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ नंदू घोटेकर, संदीप मडवई, हर्षल कुटे, प्रमोद घोटेकर, अभिजित राजगुरू, बापू राजगुरू, रवींद्र गुंजाळ, पोपट पवार, साहेबराव मडवई, भाऊसाहेब ढोले, नवनाथ ढोले, संजय ढोले, अंकुश ढोले, बापू मडवई, राजाराम घोटेकर, अर्जुन मडवई, पोलीस पाटील मनोहर गुंजाळ, संजय मडवई, सकाळ पत्रकार प्रमोद पाटील, श्रीहरी मडवई, सुखदेव मडवई, वेदांत पाटील, विश्व पाटील, पियुष पाटील, नाना कुटे, शिवाजी निमसे आदी गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ बाल गोपाल उपस्थित होते. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.